बिदरचा किल्ला पाहण्यासाठी आपण आलो आहे. गाव बिदर, तालुका जिल्हा बिदर. भुईकोट किल्ला आहे हा दरवाजा आणि वर पाहिले तर प्राचीन असं नक्षीकाम आहे आणि त्याच्या बाजूला लेख लिहिले आहेत. ही अशी या ठिकाणी वास्तू आहे. हा दुसरा दरवाजा. जुन्या शहर परिसरात हा किल्ला आहे. किल्ला, शहर आणि जिल्हा हे सर्व बिदर हे नावाने जोडलेले आहे. बहामनी राजवंशातील सुलतान अहमद शाह पहिला याने 1427मध्ये आपली राजधानी गुलबर्गा येथून बिदर येथे हलवली आणि अनेक इस्लामिक स्मारकांसह आपला किल्ला बांधला. ही बाहेरच्या बाजूची तटबंदी आहे, ती आपण येताना पाहू. खंदक आहे हा, तोही पाहू जाऊन. येण्यासाठी आपण 3 खंदक आहेत. तो पहिला, हा मधला दुसरा आणि हा पार करून नंतर आपणाला किल्ल्यात येण्यासाठी मार्ग आहे. म्हणजे याच्यावरून आपणाला लक्षात येतं की किल्ला किती मजबूत केला आहे तो. आपण आता गुंबद या 3 नंबरच्या दरवाजातून आत जात आहे. याही बाजूला भरपूर वास्तूंचे अवशेष आहेत. हे पहा दरवाजाची रचना बघा. किल्ल्याची या बाजूला विशाल तोफ आहे, ती पाहून येऊ. ही अशा वास्तू आहेत. आतमध्ये एकदा आपण जाऊन पाहू. 3 नंबरच्या गेटमधून आत आल्यानंतर लगेच आपल्याला डाव्या साईडला ह्या वास्तू आहेत आणि ही बहुतेक नवीन काळातली असावी. ते समोर तोफेचे गोळेसुद्धा आपणाला पाहायला भेटतात. बऱ्याच मोठ्या प्रमाणात इथं तोफेचे गोळे आहेत. आपण आता हजार कोठडी आहे ती पाहण्यासाठी जाऊ आतील भागात.
त्या भागात फक्त आपण बाहेरून पाहू शकतो, आत नाही जाऊ शकत. हजार कोठडी ही आहे. आतमध्ये पूर्णतः बंद करून ठेवलं आहे, फक्त आपण बाहेरून पाहू शकतो. या ठिकाणी खूप हिंदी चित्रपट सृष्टीतील पिक्चरची शूटिंग झाली होती, त्याही आपण सर्व जागा दाखवू. कोठडी पाहून झाल्यानंतर आपण आता या ठिकाणी ही वास्तू पाहण्यासाठी आपण आलो आहे. ही सुद्धा खूपच मोठी वास्तू आहेत आणि इथे आपणाला खूप मोठ्या प्रमाणात अवशेष ठेवलेले पाहायला भेटत आहेत. पाठीमागच्या बाजूस सुद्धा किल्ल्याचा विस्तार जर पाहिला अगदी त्या लांबपर्यंत आहे. या अशा रस्त्याने आपण जाऊ शकतो. या ठिकाणी असा जुना किल्ला समोर आहे. पाठीमागचा आहे आता हे बघा, अशा अनेक वास्तू इथे आहेत. ती वास्तू आहे, तसेच ही वास्तू किल्ल्याचा घेरा, परंतु आपणाला अजूनपर्यंत एकही तोफ पाहायला भेटली नाही. तख्तमहल आणि या बाजूला नौबतखाना अशी वास्तू आहे आणि तिकडं नौबतखाना त्या लास्टला आहे, तिकडं त्याच्या बाजूला तटबंदी. ही पहा वास्तू अशा. ते पाठीमागच्या बाजूला पूर्ण आलो आहे आपण. आता ह्या बुरुजावर जाऊन आपण तोफ पाहू. या ठिकाणावरून जर पाहिलं तर आपणाला पूर्ण किल्ला एका नजरेच्या टप्प्यात पाहायला भेटतो.
ही एक वास्तू इथं. आता आपण ह्या वास्तू पाहत पाहत नौबतखाना आहे त्या ठिकाणी पोचून गेलो. हा आहे नौबतखाना, बंद आहे, आत जाता येत नाही पण बाहेरून दिसतो. आता याच्या पाठीमागच्या बाजूला बघू, इथून वर जाण्याची सोयीसुद्धा आहे. हे असं इथं ही बाहेरची बाजू तटबंदीची. हे बघा आता तिहेरी खंदक आहे याला, तो पार करून यायचा असतो. जबरदस्त किल्ला आहे. विहीर किंवा गुप्त दरवाजा असावा. या अशा नौबतखान्याच्या थोडं पुढं आल्यानंतर या मागच्या बाजूच्या दरवाजापाशी पोचलो. आता या बुरुजावर जाऊ. हाही खूप मोठा बुरुज आहे. खाली पाहू शकतोय किल्ल्यामध्ये आतील भागात शेती केली जाते. गाव आहे पूर्ण. पाठीमागच्या बाजूस आलो आहे आपण पूर्ण. आता या बुरुजावर जाऊ आपण. जबरदस्त आहेत तोफ इथं, ही जबरदस्त तोफ आहे. अतिशय भव्य दिव्य असणारी ही तोफ आहे. पाहू शकतो आपण जबरदस्त तोफ. किल्ल्याच्या आपण आता पूर्ण पाठीमागील बाजूस आलो आहे. या ठिकाणी एक मंदिर आहे व शेती केली जाते खाली आणि तसंच पूर्ण किल्ला तो त्या बाजूला लांबपर्यंत किल्ला पाहण्यास भेटतो. पाठीमागेसुद्धा आहे, तिकडेही जाऊ आपण आता. चला, हा भाग तर पाहिला आपण आता, एकदम पाठीमागचा भाग हा. आता आपण आलो नाही मंदिरामध्ये आपण आता आलो आहे देवीचे. समोर देवीचं मंदिर आहे, लक्ष्मी देवीचं. आपणाला जर गाडी घेऊन आत यायचं असेल तर देवीला जायचं आहे असं सांगायचं, तर आपणाला आतमध्ये सोडलं जातं, तसं सोडत नाहीत. काही ठिकाणी दरवाजा आहे, हे बघा तटबंदी.
किल्ला जर आतून पाहायचा असेल तर आपणाला परमिशन घ्यावी लागते आणि परमिशन घेऊन आपण किल्ला पूर्ण आतील बाजूने सुद्धा पाहू शकतो. आता त्या समोरच्या बाजूच्या वास्तू राहिलेल्या आहेत. आतापर्यंत तोप जी आहे महत्त्वाची तोप सापडली आपणाला, अजून भरपूर आहेत, त्या सर्व पाहणार आहोत आपण. पूर्णतः ह्या ज्या वास्तू आहेत आतून बंद करून ठेवण्यात आल्या आहेत. इथनं जाऊ शकतोय. या अशा खोल्या आहेत इथं पूर्णतः एकाच अशा हा आड आहे.
बसू काय तू?
त्या बाजूला पूर्ण किल्ला लांबपर्यंत आहे. हे असं पाणी साठवण्यासाठीची जागा आहे किल्ल्यावरची. किल्ल्यातील गाव दुसरं गाव हे आपण पहिलं त्या बाजूला पाहिलं आणि हे दुसरं गाव. आता ह्या ज्या बुरुजावर एक तोप आहे ती पाहू. या गावामध्ये एक तोप ठेवण्यात आली, इथं दोन तोप ठेवण्यात आले आहेत. तिथं क्षत्रिय राजपूत समाज गणेश मंदिर दुसरं हे आपण आतापर्यंत मंदिर पाहिलं. आपण आता पूर्व बाजूच्या या बुरुजावर आलो आहे. या ठिकाणी आपण जी पहिली तोप पाहिली त्या समानच इथं अतिशय बलदंड अशी तोप पाहण्यास भेटते. हे पहा, काय ही तोप आहे, बापरे, अरे रे, केवढी तोप ही पहा. किल्ल्यामध्ये येण्यासाठी या बाजूने सुद्धा एक असा रस्ता आहे, पाहू शकते. खूपच सुंदर आहे सुद्धा. खाली जाऊन पाहू आपण. आता या ठिकाणी एक तोप आहे ती पाहू आणि तसंच पुढे जाऊ, बघून येऊ त्या साईडलाही. हे पहा, या ठिकाणी हा रस्ता बंद केला आहे, परंतु अप्रतिम आहे.
किल्ल्यावर असणारी ही तिसरी तोफ. तीन तोफ पाहून झाले आपल्या आतापर्यंत. पूर्णतः खंदक लांबपर्यंत आहे. तसंच त्या बाजूला असा राऊंड मारून आपण जातो. समोरच्या बाजूसुद्धा किल्ल्याचे अवशेष आहेत, तेही पाहून येऊ. पाठीमागच्या बाजूस आपण चाललो आहे अशा झाडीतून, परंतु रस्ता केला आहे. वरच्या बाजूस अडचण आहे, त्यामुळे आपण खालूनच जाऊ. पाठीमागच्या तटबंदीमध्ये हे असं आहे. खालील बाजूस खंदक आपण तो मगाशी पाहिला. किल्ल्याच्या आपण पूर्णतः पाठीमागील बाजूस आपण आता आलो आहे. हे पाहू शकतो इथं ते देवीचं मंदिर तिथं आहे, लक्ष्मी देवीचं. त्या ठिकाणी एक तोफ आहे व आपण एंट्री करतो त्यासमोरून. हा पूर्ण अवशेष पाहत पाहत आपण आता ह्या अशा मार्गाने पाठीमागील बाजूस आलो आहे. आता इथून सुद्धा पाठीमागं जो पुराणा किल्ला म्हणजे जुना किल्ला आहे तोही पाहून येऊ आपण. <clears throat> किल्ल्याच्या पाठीमागील बाजूस जाण्यासाठी या ठिकाणी पूर्णतः बंद केलं आहे, त्यामुळे आपण किल्ला हा या ठिकाणापर्यंत पाहू शकतो. हे पहा, या ठिकाणी बंद केले गेट, त्यामुळे पाठीमागं जाता येत नाही आपण. आणि समोर पाहिलं तर ते पहा तिथं पूर्ण. बघू अजून दुसऱ्या मार्गाने कुठं आपणाला जायला रस्ता आहे का ते चेक करू. किल्ल्याच्या या भागाच्या पुढं आपण जाऊ नाही शकत, बंद केलं आहे पूर्णतः, त्याच्यामुळं आपण पाठीमागचा भाग नाही पाहू शकत. हा तलाव आहे, खूपच मोठा तलाव आहे या गावाच्या बाजूचा. आणि ते गाव आपण मगाशी पाहिलं, त्या ठिकाणी बुरुज हे तटबंदी आहे. तसंच पुढंसुद्धा आहे, भरपूर अवशेष आहेत. एक दिवस पाहिजे आपल्या हातात पूर्ण तर किल्ला व्यवस्थित पाहून होईल. चला आता आपण परतीच्या प्रवासाला निघू किल्ला पाहून. त्या ठिकाणी एक ही वास्तू आहे, अशी सुंदर वास्तू आहे, परंतु आपण बाहेरून पाहू. हा तलाव आणि पाठीमागच्या बाजूस जुना किल्ला आहे, तो जुना किल्ला आहे, त्या ठिकाणी जाता येत नाही. सध्या तरी पॅक करून ठेवले चारी बाजूने. चला, त्या बाजूला पूर्ण तटबंदी अशी पाहायला भेटत आहे, ती सुद्धा एक वास्तू आहे. व हे पाहून आपण आता मुख्य जो महल वगैरे आहे त्या ठिकाणी पोचून गेलो. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात रिस्ट्रिक्शन आहेत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी वास्तू ह्या बंद करून ठेवण्यात आल्या आहेत, त्याच्यामुळे खूप कमी वास्तू पाहायला भेटतात.
किल्ला पाहिला व आपण आता बाहेर गडफेरी पूर्ण करून जात आहे. हा अतिभव्य दरवाजा आहे. वास्तू 3 नंबरच्या गेटमध्ये आल्यानंतर लगेच आहे. तसेच या ठिकाणी एक आड आहे व ही अशी वास्तू. हा दुलंद दरवाजा आहे.
किल्ल्यात एकूण 7 दरवाजे आहेत. त्यांची नावे मांडू दरवाजा म्हणजे मुख्य दरवाजा, कलमाडगी दरवाजा, दिल्ली दरवाजा, कल्याणी दरवाजा, कर्नाटक दरवाजा आणि 3 नंबरचे गेट आणि 4 नंबरचे गेट हे नावाशिवाय आहेत. किल्ल्याच्या भिंतीवर एकूण 37 बुरुज आहेत.